साताऱ्यातील सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत बाळासाहेब पाटलांनी गुलाल उधळलाय. पाच महिन्यांआधी ई व्ही एमवर झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव पदरी आलेल्या बाळासाहेब पाटलांच्या पॅनलने बॅलेट पेपरवरील कारखान्याच्या निवडणुकीत मात्र दणदणीत विजय मिळवला. एक दोन नव्हे तर साताऱ्यातील चार आणि सांगलीतील एक अशा पाच तालुक्यांमध्ये राजकीय गणितं बदलण्याची क्षमता असलेल्या सह्याद्रीची सूत्र पुन्हा एकदा बाळासाहेब पाटलांच्या हाती आलेत. पण विधानसभेतील पराभवानंतर बाळासाहेब पाटलांनी भाजप आमदार मनोज घोरपडेंच्या पॅनलला कसा धक्का दिला? अवघ्या पाच महिन्यात असं काय घडलं की विधानसभेत पराभूत झालेल्या बाळासाहेब पाटलांच्या माथी गुलाल लागला? सह्याद्रीच्या या निकालाचे जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होतील याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना. सातारा आणि सांगली जिल्ह्यात या कारखान्याचा मोठा प्रभाव आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून बिनविरोध होणाऱ्या सह्याद्रीची यंदा मात्र निवडणूक लागली होती. तीन पॅनलमुळे प्रचंड चुरशीची निवडणूक झाली. माजी सहकार मंत्री आणि सत्ताधारी नेते balasaheb patil यांच्या पी डी पाटील पॅनल विरोधात भाजप आमदार मनोज घोरपडेंचं एक आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष dhairysheel kadam, भाजप युवा मोर्चाचे ramkrishna vetal यांचं दुसरं पॅनल निवडणुकीत उतरलं होतं. म्हणजेच भाजप नेत्यांचे स्वतंत्र पॅनल मैदानात होते. तिकडे काँग्रेसचीही तीच गोष्ट. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस उदयसिंह पाटील उंडाळकर यांची रयत संघटना भाजप आमदार घोरपडे यांच्यासोबत होती. हे तेच उंडाळकर आहेत ज्यांचा भाजप किंवा अजितदादा गटात लवकरच प्रवेश होणार आहे अशी चर्चा कराडमध्ये आहे. तर उमेदवारी अर्ज बाद झाल्याने रिंगणातून बाहेर पडलेले काँग्रेस नेते निवास थोरातांसह काही पदाधिकारी भाजपचे जिल्हाध्यक्ष dhairysheel kadam आणि ramkrishna vetal यांच्या आघाडीसोबत होते. माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांचे निकटवर्तीय मानले जाणारे अजित पाटील चिखलीकर, नामदेव पाटलांसह त्यांच्या समर्थकांनी बाळासाहेब पाटलांना साथ दिली. balasaheb patil आणि manoj ghorpade यांनी एकवीस तर dhairysheel kadam आणि रामकृष्ण वेताळांनी निवास थोरातांचा अर्ज बाद झाल्यानं अठरा उमेदवार मैदानात उतरवले होते. बाळासाहेब पाटलांविरोधात एकच पॅनल देण्याचा प्रयत्नही झाला, मात्र उमेदवारी कोण माघार घेणार यावरून मतभेद होते आणि अखेर तीन पॅनलमध्ये सह्याद्रीची निवडणूक झाली. ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची होणार असल्यानंच बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी अशी मागणी बाळासाहेब पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून केली जात होती. शनिवारी सातारा, कराड, कोरेगाव, खटाव आणि कडेगाव या तालुक्यातील नव्याण्णव केंद्रांवर बॅलेट पेपरवर मतदान पार पडलं. तब्बल एक्क्याऐंशी पॉईंट सात इतकी या मतदानाची टक्केवारी होती.
बत्तीस हजार दोनशे पाच सभासदांपैकी सव्वीस हजार एकशे नऊ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील पीडी पॅनलने आठ हजारांचं मताधिक्य घेत विजय मिळवला. बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला सरासरी पंधरा हजार पाचशे मतं मिळाली, तर भाजप आमदार manoj ghorpade यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला सरासरी सात हजार पाचशे मतं मिळाली. काँग्रेसचे nivas thort, भाजपचे जिल्हाध्यक्ष कदम, भाजप युवा मोर्चाचे वेताळ यांच्या पॅनलला सरासरी दोन हजार वीस मतं मिळाली. निकाल लागला तेव्हा सह्याद्री कारखान्याचे सूत्र सहाव्यांदा विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब पाटलांच्या हाती आले. या निमित्ताने बाळासाहेब पाटलांनी सह्याद्री कारखान्यावर आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटलांचा पराभव झाला होता. मनोज घोरपडेनं एक लाख चौतीस हजार सहाशे सव्वीस तर बाळासाहेब पाटलांना नव्वद हजार नऊशे पस्तीस मतं मिळाली होती. जवळपास त्रेचाळीस हजारांचं मताधिक्य घेत घोरपडेंनी बाजी मारली होती. त्यानंतर बाळासाहेब पाटलांच्या कार्यकर्त्यांनी ई व्ही एम मशीनवर पराभवाचं खापर फोडलं होतं. पाटणचे अपक्ष उमेदवार सत्यजित पाटणकर आणि कराड उत्तरमधील शरद पवार गटाचे पराभूत उमेदवार balasaheb patil या दोघांनाही नव्वद हजार नऊशे पस्तीस अशी समान मतं मिळाल्यानं संशय व्यक्त केला जात होता. सह्याद्रीच्या निवडणुकीत म्हणूनच बाळासाहेब पाटलांच्या कार्यकर्त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली होती. अखेर बॅलेट पेपरवर निवडणुकी झाली आणि या निवडणुकीत बाळासाहेब पाटलांच्या उमेदवारांनी बाजी मारली. सर्वच्या सर्व एकवीस जागांवर बाळासाहेब पाटलांच्या पॅनेलमधील उमेदवार विजयी झाले. विधानसभा निवडणुकीत धुकलेला गुलाल अखेर सह्याद्रीच्या निवडणुकीत पाटलांच्या माथी लागला. आता या निवडणुकीत कोणते फॅक्टर कामी आले तेही पाहूयात. कारखान्याच्या सभासदांनी बाळासाहेब पाटलांवर विश्वास दाखवला. पी डी पाटलांनंतर आमच्या हातीच सह्याद्री सुरक्षित राहील, शेतकऱ्यांना एफ आर पी मिळेल असा विश्वास कायम ठेवण्यात बाळासाहेब पाटलांच्या पॅनलला यश आलं. विधानसभेतील पराभवावरून कराड दक्षिण आणि उत्तरमधून बाळासाहेब पाटलांबाबत सहानुभूती होती. या निवडणुकीपासून माजी मुख्यमंत्री prithviraj chavan प्रत्यक्षात दूर होते. मी कारखान्याचा सभासद नसल्यानं प्रचारात जाणार नाही, सहभागी होणार नाही अशी भूमिका चव्हाणांनी घेतली होती. तरीही दोन्ही पॅनेलच्या बॅनरवर prithviraj चव्हाणांचा फोटो होता. याशिवाय कडेगावमधून विश्वजित कदमांनी मेळावा घेत बाळासाहेब पाटलांना ताकद दिली. साताऱ्यात शिवेंद्रराजेंसह महायुतीमधील नेत्यांनी उघड भूमिका न घेतल्याचा फायदाही बाळासाहेब पाटलांना झाला अशी चर्चा आहे. दुसरीकडे मनोज घोरपडेंविरोधातच भाजपचे जिल्हाध्यक्ष dhairysheel kadam आणि ramkrishna vetalांनी पॅनल उभं केलं. या मतविभाजनाचा फायदा झाला आणि मनोज घोरपडेंचं पॅनल पराभूत करत बाळासाहेब पाटलांनी विधानसभेतील पराभवाचा बदला घेतला. विधानसभेचा पराभव कार्यकर्त्यांना मान्य नव्हता, त्यामुळे आजचा उत्साह दिसून येतोय. माझ्याकडे पैसा आहे, आपण काही करू शकतो या भ्रमात राहून अर्थकारणाच्या जोरावर राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीचा कारखान्याच्या सभासदांनी वेळीच बंदोबस्त केला, अशा शब्दात बाळासाहेब पाटलांनी आमदार मनोज घोरपडेंवर निशाणा साधलाय.
आता विधानसभेतील पराभवानंतर सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीतील विजयामुळं बाळासाहेब पाटील यांच्या कराड उत्तरमधील राजकारणाला ऊर्जा मिळणार आहे. झेडपी पंचायत समिती निवडणुकांआधी पाटील गटाला यामधून बळ मिळेल यात शंका नाही. त्यामुळेच कामाला लागण्याच्या सूचनाही पाटलांनी कार्यकर्त्यांना दिल्यात. याच जोरावर बाळासाहेब पाटील राजकारणातील एक मोठा निर्णय घेणार अशी चर्चा सध्या कराडमध्ये जोरदार सुरू आहे. या व्हिडिओत इथेच थांबूयात. सह्याद्रीच्या निवडणुकीत बाळासाहेब पाटलांना आतून कोण कोण मदत केली, बाळासाहेब पाटील कोणता मोठा निर्णय घेऊ शकतात याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.